शुभ सकाळ ताई दादांनो मित्रांनो, शुभ सकाळ. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. शुभ सकाळ. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांनो मित्रांनो? जय शिवराय, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ रविवार सर्वांना ताई दादांनो मित्रांनो. शुभ रविवार. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो मित्रांनो. शुभ रविवार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांनो? खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय, जय शिवराय ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो. शुभ सकाळ सर्वांना, शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ रविवार सर्वांना. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
झाला का चहा नाश्ता सर्वांचा ताईदादांना मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताईदादांना मित्रांनो, जय शिवराय. जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताईदादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना ताईदादांना मित्रांनो, शुभ सकाळ. जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताईदादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताईदादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं ताईदादांना मित्रांनो, जय शिवराय. जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताईदादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताईदादांना मित्रांनो. झाला का चहा सर्वांचा? खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताईदादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. शुभ सकाळ ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा सर्वांचा? ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा पाणी सर्वांचा? ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. चला आता बंद करतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.